नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टी साठीचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. मार्केटमध्ये जवळपास आपण म्हणू शकतो एक पॉज कॅन्डल बघायला मिळाली, म्हणजे जवळपास जी आपल्याला तेजी बघायला मिळाली होती शुक्रवारी, त्या जवळपास थोडेफार खुंटताना बघायला मिळते. म्हणजे जवळपास काही एक पॉज कॅन्डल बघायला मिळेल, लक्षात घ्या. ठीक आहे, मार्केट थोडंफार आपण म्हणू शकतो काय की थोडीफार मुवमेंटनंतर आपण म्हणू शकतो थोडाफार थकलं आहे, थोडाफार रेस्ट करण्याचा प्रयत्न करतोय असा विषय आहे. परंतु बँक निफ्टीने सतत त्रेपन्न सातशेची लेवल तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती तोडण्यात अयशस्वी ठरलेला बँक निफ्टी, हे लक्षात असू द्या. दोनदा वर एक जवळपास एक हाय बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर आपला आर एस आयचा विषय म्हटलात तर आर एस आय काय सांगते आपल्याला? आर एस आय आपल्याला सांगते क्लीन क्लिअर कट डायव्हर्जन्स आहे, हे लक्षात घ्या. आता उद्या बघणं गरजेचं आहे. आर एस आय सांगतंय आधीच आपल्याला की सेलिंग येणार आहे, परंतु विषय कसा असतो मित्रांनो, जर आपल्याला आधीच समजत असेल की बाबा सेलिंग येणार आहे, आर एस आय सांगतो, पण कधी कधी तो ट्रॅपसुद्धा असू शकतो, हे लक्षात. त्यामुळे प्राईस ॲक्शनसुद्धा ब बघणं गरजेचं आहे. त्यामुळे सेलिंग रेंज जी आहे त्रेपन्न हजार तीनशेचीच आहे. मग त्रेपन्न तीनशेच्या खाली जर मार्केट होल्ड करत असेल तर डेफिनेटली आपण ह्याच्या खाली सेल करणं गरजेचं आहे किंवा पुट बाय करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला एक चांगली शंभर एकशे पन्नास किंवा दोनशे पॉईंट त्रेपन्न हजार शंभरपर्यंत मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. ठीक आहे, कारण कसं आहे मार्केटमध्ये एकदा तेजी आल्यानंतर थोडाफार हा पॉज बघायला मिळतो आणि तोच पॉज आता हा इथे बघायला मिळतोय, हे लक्षात घ्या. परंतु जर सेलिंग येत नसेल किंवा आपण म्हणू शकतो जो डायव्हर्जन्स पॅटर्न आहे तो जर सगळा चुकीचा असेल किंवा थोडाफार आपल्याला एक म्हणू शकतो ट्रॅप करण्यासाठी सुद्धा विषय असेल किंवा आपल्याला म्हणतो व्हॉल्यूम कमी आहे, ठीक आहे. मग सांगण्याचा विषय असा आहे की मार्केट जे आहे जर साईडवेज ओपन असेल होत असेल तर डेफिनेटली परत एकदा त्रेपन्न सातशेची लेवल तोडण्याचा प्रयत्न मार्केट डेफिनेटली करू शकतो मित्रांनो. सो आपण एंटर करू शकतो का? डेफिनेटली नाही, करू नका. जोपर्यंत हा हाय तुटत नाही तोपर्यंत एंट्री करू नका. प्रॉफिट इथे बुक करा आणि जेव्हा त्रेपन्न हजार नऊशेची लेवल तोडेल, चोपन्न हजारची लेवल पार करून मार्केट जाईल, that is the right way की मार्केटमध्ये चांगली मोमेंटम तुम्हाला बघायला मिळू शकते. किंवा लक्षात घ्या, उद्या जर गॅप ओपन झालं ह्या लेवलच्या आसपास, सरळ गॅप अप झाला आणि अनएक्सपेक्टेड मूव्ह झाली तर तिथे लगेच तुम्ही बायला झाला, अजिबात जाऊ नका. चोपन्न हजारच्या आसपास वरती कुठेतरी होल्ड करताच तुम्ही बाय करा, अन्यथा बाईंगचा विषय करू नका. जर मार्केट टिकलं नाही ते इथून थेट खाली यायचं म्हटलं, जसं मार्केट त्रेपन्न नऊशे लेवल तोडून खाली येईल, त्रेपन्न आठशे त्रेपन्न सातशे, ती शंभर दोनशे पॉईंट पुट बाय करून पकडण्याचा प्रयत्न करू शकता त्या पुल बॅकमध्ये, त्या रिव्हर्स स्विंगमध्ये, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, समजलं आहे का मार्केटचा अनालिसिस, निफ्टी फिफ्टीचा अनालिसिस समजलं असेल तर थेट आपण उडी मारूया आता आपल्या लाडक्या बँक निफ्टीकडे. आता बँक निफ्टीचा विषय घेतला, सॉरी निफ्टीकडे, निफ्टीचा विषय घेतला तर निफ्टी सध्या कशी चालली आहे बघा मित्रांनो. निफ्टी चालली थोडक्यात थोडक्यात आपण म्हणू शकतो निफ्टी बँक थोडंफार आपण म्हणू शकतो स्ट्रॉंग राहण्याचा प्रयत्न करते, पण निफ्टी टॉपवरून साईडवेज ओपन झाला, मग मोमेंटम आपल्याला खालच्या दिशेने बघायला मिळाला, चोवीस हजार सहाशेच्या आसपास क्लोज बघायला मिळाला. मी म्हटलं होतं इथून जात असेल तर डेफिनेटली जे ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजपर्यंत तरी तुम्ही टार्गेट घेऊ शकता. त्याच्या पाठचं कारण इथेच तुम्हाला बघायला मिळते. काय म्हटलं होतं, ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्यापर्यंत टार्गेट घ्या, कारण मार्केट येत आलं जर लक्षात घ्या, कधी पण मार्केट वरून खाली येत असेल तर मुव्हिंग ॲव्हरेजला तो रिस्पेक्ट करतो.
ते तोडण्याचा प्रयत्न करतो जवळपास काय लक्षात घ्या, हा ब्रेक मारत आलाय खाली मार्केट आणि त्याच्यानंतर ब्रेक मारून मग बाउन्स बॅक झाला आणि याचा सपोर्ट घेतलेला आहे. सो इथे ब्रेक मारून बाउन्स बॅक होऊन इथे सपोर्ट घेतो मुव्हिंग ॲव्हरेज आणि मग तो तोडायचा आहे मग त्याच्यावरती विषय असते, हे लक्षात असू दे. ठीक आहे, मग थोडक्यात सांगायचा विषय असा आहे की इथं त्याच लेवलला मोमेंटम आपल्याला बघायला मिळेल. सो उद्याचा काय विषय करू शकतो, उद्या ओपनिंगवरती अवलंबून आहे ओपन कुठे होतं. जर चोवीस हजार सातशे ते आपण म्हणू शकतो चोवीस सहाशे ही शंभर पॉईंटची रेंज महत्त्वाची आहे आणि ही आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे, हे लक्षात घ्या. जर ह्या रेंजमध्ये साईडवेज मार्केट राहिलं मग थोडंफार मोमेंटम आपल्याला एक बुलिश टू साईडवेज सकाळी दुपारनंतर बघायला मिळू शकते, हे लक्षात. मग थोडक्यात काय परत एकदा तो स्ट्रगल चालेल मार्केटचा चोवीस हजार आठशेकडे. ठीक आहे, किंवा परत आपण म्हणू शकतो प्रीमियम्स खाण्याचा प्रयत्न होईल, लक्षात घ्या. परंतु जर मार्केट इथून खाली थेट येत असेल तर चोवीस सहाशेच्या खाली आपण पुट बाय करू शकतो का? Definitely yes. मग मा मार्केट आपल्याला चोवीस पाचशे पन्नास ते चोवीस पाचशे दोन परफेक्ट टार्गेट, हे लक्षात घ्या. काय म्हणतो मी, दोन परफेक्ट टार्गेट आपल्याला खालच्या दिशेने बघायला मिळू शकतात, हे विसरू नका. ठीक आहे, तर गॅप डाऊन झालं तर गॅप डाऊन किती पॉईंट ओपन होतं ते महत्त्वाचं आहे. चोवीस सहाशेच्या खालीच टिकलं तर डेफिनेटली ह्याच्या खाली तुम्ही पुट बाय करून हे दोन टार्गेट घेऊ शकता. किंवा चोवीस पाचशेच्या आसपास कुठेतरी गॅप डाऊन झालं आणि मग खाली निघाल तर लक्षात घ्या चोवीस पाचशेच्या आस सॉरी चोवीस पाचशे पन्नासच्या आसपास कुठेतरी गॅप डाऊन झालं मग खाली निघाल तर मग चोवीस पाचशेच्या आसपास प्रॉफिट बुक करा, कारण इथून थोडाफार बाउन्स घेणं एक शक्यता आहे. ठीक आहे, आणि जर गॅप अप झालं चोवीस आठशेच्या आसपास अनएक्सपेक्टेड मूव्ह, जसं म्हटलं असं निफ्टी बँकसाठी म्हटलं होतं तसंच विषय इथे सुद्धा चोवीस आठशेच्या वरती होल्ड करून जात असेल तर परत ती लेवल तोडण्याचा प्रयत्न करेल, परंतु नाही टिकलं तर परत मार्केट परत ह्या रेंजमध्ये बघायला मिळू शकतं. मग तिथे ती पुट बाय करायची संधी सोडू नका. आणि साईडवेज ओपन जात असेल तर डेफिनेटली चोवीस सातशेच्या वरती जसं होल्ड करत असेल तर बाय करा, सातशे पन्नास आठशे पन्नास एकशे पन्नास पॉईंट पन्नास शंभर पॉईंट घेण्याचा प्रयत्न करू शकता. सरळ साध्या सोप्या भाषेत समजवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला सर्वांना समजलं असेल तर लाईक करायला विसरू नका मित्रांनो. कमी सबस्क्रायबर आहेत, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आहे. लाईक कमेंट शेअर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.